नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. नांदुरा नगरीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री विलास पाटील यांची दमदार कामगिरीची चर्चा नांदुरा शहरामध्ये होत आहे. आज दिनांक 7 जून 2025 रोजी नांदुरा पोलिसांतर्फे अवैध दारू व जुगार कायद्यांतर्गत करण्यात आलेली कारवाई माहिती खालीलप्रमाणे. दारूबंदी कायद्यांतर्गत करण्यात आलेली कारवाई. 1. ग्राम दहिगाव, तालुका नांदुरा येथे मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे सौरभ दुर्गादास नाहिसे, वय 28 वर्ष, राहणार दहिगाव, तालुका नांदुरा यांच्याविरुद्ध दारूबंदी कायद्यांतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून देशी दारू टँगो पंच 90 मिलीलिटरच्या कंपनी सीलबंद 60 नग प्लास्टिक शिशा किमती 2120 रुपयाचे मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच 2. खुमगाव बस स्थानक, तालुका नांदुरा येथे मिळणाऱ्या माहितीवरून आरोपी नामे केशव रवींद्र काळे, वय 25 वर्ष, राहणार खुमगाव, तालुका नांदुरा यांच्याविरुद्ध दारूबंदी कायद्यांतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून देशी दारू टँगो पंच कंपनी सीलबंद 90 mlच्या 26 नग शिशा किमती 920 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच 3. दहिवडी फाटा, तालुका नांदुरा येथे हॉटेल लक्ष समोर मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे क्रिश किसन वानखडे, वय 19 वर्षे, राहणार माऊली भोटा, तालुका जळगाव जामोद याच्याविरुद्ध दारूबंदी कायद्यांतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून देशी दारू टँगो पंच 90 mlच्या 42 नग प्लास्टिक शिशा किमती 1480 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. 4. ग्राम निमगाव, तालुका नांदुरा येथे मिळालेल्या माहितीवरून दारूबंदी कायद्यांतर्गत कारवाई करून आरोपी नामे नामदेव लक्ष्मण चोपडे, राहणार निमगाव, तालुका नांदुरा याचे ताब्यातून एक देशी दारू टँगो पंच कंपनीच्या 90 mlच्या एकूण 55 नग प्लास्टिक शिशा कंपनी सीलबंद किमती 1925 रुपयांचा मुद्देमाल. 2. रॉयल स्टॅग कंपनीच्या 180 mlच्या 08 नग काचेच्या शिशा एकूण किमती 1520 रुपयांचा मुद्देमाल. 3. MC make doll number 1 कंपनीच्या 2 लिटरच्या 02 प्लास्टिकच्या शिशा किमती 3200 रुपयाचा मुद्देमाल असा एकूण 6665 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच 5. ग्राम निमगाव, तालुका नांदुरा, वाल्मिक पान सेंटर समोर सार्वजनिक ठिकाणी मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे आशिष शंकर इंगळे, वय 28 वर्ष, राहणार निमगाव, तालुका नांदुरा याच्याविरुद्ध दारूबंदी कायद्यांतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून देशी दारू टँगो पंच 90 mlच्या 28 न प्लास्टिक सीलबंद शिशा किमती 1000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
तसेच 6 जुने बस स्थानक नांदुरा या ठिकाणी मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे मुकुंदा शालिग्राम तायडे व 49 वर्षे, राहणार माठोडा, तालुका नांदुरा याच्या विरुद्ध दारूबंदी कायद्यांतर्गत कारवाई करून त्याचे ताब्यातून देशी दारू टँगो पंच 90 mlच्या 16 नग प्लास्टिक शिशा किमती 650 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नमूद आरोपितांविरुद्ध पोलीस स्टेशन नांदुरा येथे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 ई प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आज रोजी दारूबंदी कायद्यांतर्गत एकूण 06 केसेस 12,835 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जुगार कायदा कारवाई. 1. ग्राम दहिगाव, तालुका नांदुरा येथे मिळालेल्या माहितीवरून आरोपींना मंगेश नारायण जवरे, वय 40 वर्षे, राहणार दहिगाव, तालुका नांदुरा यांच्याविरुद्ध जुगार कायद्यांतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून नगदी व जुगाराचे साहित्य एकूण किमती 10,715 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. नमूद आरोपीविरुद्ध महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 ए प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील यांची सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे सा फौजदार मिलिंद जवंजाळ, पोहेका गजानन इंगळे, पोहेका संदीप डाबेराव, संजय वराडे, राहुल ससाने, पोका कैलास सुरडकर, विनोद भोजने, रवींद्र सावळे, सुनील सपकाळ, रवींद्र झगडे यांनी केली आहे.